अहमदनगर महानगरपालिकेच्या महापौर उपमहापौर निवडीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीच्या मनपा गटनेतेपदी नगरसेवक Suvendra Gandhi यांची नियुक्ती करण्यात आली. तशी नोंदणी भाजपच्या नगरसेवकांनी नाशिक विभागीय आयुक्त यांच्याकडे केली आहे.
नगर महानगरपालिकेच्या महापौर उपमहापौर निवडीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीच्या मनपा गटनेतेपदी नगरसेवक Suvendra Gandhi यांची नियुक्ती करण्यात आली. तशी नोंदणी भाजपाच्या नगरसेवकांनी नाशिक विभागीय आयुक्तांकडे केली आहे, अशी माहिती शहर भाजपाचे प्रसिद्ध प्रमुख गौतम दीक्षित यांनी दिली. Gatnete Suvendra Gandhi यांची निवड झाल्याबरोबर त्यांनी ताबडतोब महापौर उपमहापौर निवडणुकीसाठी व्हीप बजावलाय. महानगरपालिकेच्या महापौर उपमहापौर पदाकरता भारतीय जनता पार्टीने उमेदवार दिलेत. येत्या 21 तारखेला होणाऱ्या महापौर उपमहापौर पदाच्या निवडणुकीसाठी भाजपाच्या सर्व 9 नगरसेवकांनी भाजपाचे महापौर पदाचे उमेदवार नंदा साठे आणि उपमहापौर पदाचे उमेदवार श्रीपाद छिंदम यांनाच मतदान करण्याचा व्हीप Gatnete Suvendra Gandhi यांनी भाजपाच्या सर्व नगरसेवकांना पक्षादेश बजावलाय. प्रतिनिधी उद्धव काळापहाड, जीवन न्यूज, अहमदनगर.